दोन शेतकऱ्यांच्यामध्ये असलेला बांध एका शेतकऱ्याने तणनाशक वापरून फवारल्यामुळे शेजारीच असलेल्या द्राक्ष बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे या प्रकरणी द्राक्ष बागायतदाराने वैराग पोलीस ठाण्यात जाऊन रितसर तक्रार नोंदवली असून ज्या शेतकऱ्याने ही फवारणी केली त्याच्या विरोधात वैराग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे बाळासाहेब शिवाजी जाधव राहणार मोजोत डोळे येथील रहिवासी हो असून सदर गावामध्ये दोन शेतकऱ्यांच्या बागेमध्ये तूप फोर्डीसारखे सा, तणनाशकची फवारणी झालेली आहे आणि त्यापैकी एक एक द्राक्ष बाग माझी स्वतःची असून माझ्या बागेवर शेजारलेल्या शेतकऱ्याने कुप्रवृत्तीने माझं जाणीवपूर्वक नुकसान करण्याच्या हेतूने तो फोर्डीची फवारणी केलेली आहे ते स्लो पॉयझनिंग औषधं असल्यामुळे त्याचा पुढं जाऊन आणखीन जास्ती पीठ होणाऱ्यासाठी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे पण ते जा किती लांब जाईल किंवा किती नुकसान होईल ते कृषी अधिकाऱ्यांनी तपासणी करून अहवाल सादर केल्यानंतर किंवा किती नुकसान होणार होणार आहे हे पूर्ण सांगितल्याशिवाय स्पष्ट करणार नाही तरी कृषी अधिकारी किंवा प्रशासनानं तात्काळ हे करून तपासणी करून गाडी चेकिंग चेक करून त्याचा अहवाल आम्हाला मिळावा किंवा द्यावा टू फोर्टी तन्नाशे खे पाचशे मीटर अंतरापर्यंत द्राक्षेवरी पेट करू शकता आणि चार पाच वर्ष म्हणजे द्राक्ष तोडण्याशिवाय त्या पर्यायच राहत नाही असे एक तर टू फोर्टीचं गुणधर्म आहे आणि त्याच्यामुळं हे द्राक्ष द्राक्ष तर आम्ही सगळे एकत्र येऊन ते औषध बॅन करता येईल का किंवा त्याच्यावर काय पर्याय करतात त्याच्यावर प्रशासनानं विचार करून त्याची सखोल माहिती घेऊन चौकशी करून त्याच्यावर पर्याय घ्यावा काढावा आता ती टू फोर्टी औषध कुठं कुठं कोण आता तुमच्यापैकी कोण कोण आहेत एक नाही आहे आणि दुसऱ्या पाचशे मीटर अंतरावर संतोष जाधव सोमा जाधव बालाजी बनसोडे श्रीकांत माने किरण जाधव बाळासाहेब जाधव यांच्या बागा येतात सध्याच सदरचं हे कृत्य पांडुरंगा यांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे नुकसान करण्याची